राष्ट्रवादी मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून अभिवादन केलंय. मिरज आणि SANGLI येथे संविधान प्रती वाटून अनोख्या पद्धतीने जयंती साजरी केली. आज राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची 133वी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी ajitpawar गटाचे मिरज विधानसभा क्षेत्र प्रमुख महादेव दबडे तसेच राष्ट्रवादी पदाधिकारी यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केलंय. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देशाला संविधान दिलं. दीनदलित तळागाळातील लोकांना सर्वांना या संविधानातील न्याय हक्क समजावे यासाठी महादेव दबडे यांनी संविधान प्रती वाटप उपक्रम हाती घेतला. आज महादेव दबडे यांनी SANGLI मिरज या ठिकाणी अभिवादन करण्यासाठी आलेल्या नागरिकांना संविधान प्रतीचं वाटप करून अनोख्या पद्धतीने जयंती साजरी केली. युवक तालुका अध्यक्ष राजू शेख वडी, तंटामुक्तीचे अध्यक्ष चंद्रकांत नाईक, टाकळीचे पोलीस पाटील संजय माने, विपुल झेंडे, सतीश नाईक, युवराज नाईक, टिप्पू हवालदार यांच्यासह मान्यवर यावेळी उपस्थित होते.
संविधानाचे जनक विश्वरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त संपूर्ण देशभरात नव्हे तर जगभरात साजरी होत असताना आज आम्ही मिरज आणि SANGLIमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीनिमित्त एक अनोखा उपक्रम म्हणून बाबासाहेबांनी दिलेल्या जे संविधान आहे या संविधानाच्या प्रती आम्ही सर्वसामान्याला हक्क आणि अधिकार करायला पाहिजे या उद्देशानं राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी अजितदादा पवार गट यांच्या वतीनं मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीनं 100 प्रती वाटप करून आम्ही आज बाबासाहेबांची जयंती साजरी केलेली आहे मिरजमध्ये. आंबेडकरांना जे अपेक्षित होतं संविधान वाचून आपला संविधानाचा हक्क आणि अधिकार हे सामान्य नागरिकाला, वंचित घटकातील लोकांना कळायला पाहिजे आपले न्याय हक्क, हे बाबासाहेबांच्या अभिप्रेत असलेली जयंती साजरी करण्याच्या उद्देशानं आज आम्ही या संविधानाच्या प्रती SANGLI आणि मिरजमध्ये आज वाटप करून आम्ही आज बाबासाहेबांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी केलेली आहे.
Bureau report, SBN Marathi.